जेव्हा बाबासाहेबाच्या लक्षात आली की हे काही ईश्वरानं निर्माण केलेली चातुर्वर्ण पद्धती नाही, हा मनुवादी ब्राह्मण लोकांचा डाव आहे. मग काय करायचं? तर मग हे जे 85% जे शूद्र आहेत या शूद्रांना समजावून सांगण्याचा बाबासाहेबांनी प्रयत्न केला. 21 वर्ष, किती वर्ष? 21 वर्ष. 1935ला घोषणा केली आणि 56ला दीक्षा घेतली. 21 वर्ष बाबासाहेब या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे कशामुळे तुमच्यावर आपत्ती येऊन राहिली, कशामुळे तुमच्यावर हे दुःख दैना आहे. पण ते लोक त्यांच्या एवढे मोठे चाटीत फसले होते की ते बाबासाहेबालाही दुर्लक्ष करत होते. हा माणूस काहीतरी आपल्याला सांगत आहे, आपल्या धर्मापासून दूर नेत आहे, असा त्यांचा विचार होत होता. ही गोष्ट जेव्हा बाबासाहेबाला समजली, हे चातुर्वर्ण नावाची बिल्डिंग ज्याचे 4 पायऱ्या, 4 मजले आहेत आणि या 4 मजल्याला शिडी नाही. खालच्या मजल्यातला माणूस किती काही विद्वान असला तरी तो वरच्या मजल्यात जाऊ शकत नव्हता आणि वरच्या मजल्यातला माणूस किती काही गया गुजरा असला तरी तो खाली येऊ शकत नव्हता, कारण त्याला शिडीच नव्हती. आणि मग बाबासाहेबांना 21 वर्ष विचार केला का हे चातुर्वर्ण नावाची बिल्डिंग याचं काय करायचं, याच्यामध्ये कशी शिडी निर्माण करायची जेणेकरून या शूद्र लोकांनाही वर जाता येईल. पण 21 वर्ष अभ्यास केल्यावर बाबासाहेबाच्या लक्षात आलं, आपण या बिल्डिंगला शिड्या पायऱ्या करू शकत नाही, कारण हेच लोक आपला विरोध करतील. मग काय करायचं? ज्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत तेच जर मानायला तयार नाही तर मग काय करायचं? म्हणून बाबासाहेबाचं लक्ष गेलं की ज्या जातीमध्ये, ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला, जो समाज मला मानते, मी सगळ्यात पहिले याच लोकांचं कल्याण करतो. हे लोक त्या 4 मजल्या बिल्डिंगमध्ये कुठं राहत होते? तुमच्या लोकांचं ठिकाण कुठं होतं? मजल्याच्या खाली जे फाउंडेशन असते ज्याला तुम्ही पाया म्हणता, मजल्याच्या खाली जे फाउंडेशन असते ज्याला तुम्ही पाया म्हणता. आता हे कालमचे मकान उभे होत आहेत. पहिले मकानं बांधत होते तर असे पहिये खंदत होते, कालम फालम नव्हते. आणि मग इटा बडगर इटा बडगर टाकून त्याची धुम्मस करत होते आणि धुम्मस केल्यानंतर नंतर त्याच्यात विटाची जुडई करत होते आणि त्याच्यावर मजले बांधत होते. म्हणजे पहियामध्ये काय राहत होते? इटा बडगर ते धुम्मस करू करू ठोकलेले होते आणि त्याच्यावर हे 4 मजली इमारत उभी होती. म्हणजे तुम्ही कुठं होते? पहिया, इटा बडगरा.
जेव्हा ही गोष्ट बाबासाहेबाला समजली तेव्हा बाबासाहेबांनी काय केलं? आपला समाज दीक्षित करायचा आहे ना, हे बाकीचे तर ऐकून नाही राहिले, आता माझ्या समाजाला करावं लागेल. मग बाबासाहेबांनी काय केलं? त्या पहियातले इटा बडगर काढून टाकले. आता पहियातले इटा बडगरच काढून टाकले तर ते वरचे मजले काय होईल? पडले. म्हणून तुम्ही बौद्ध झाल्याबरोबर चातुर्वर्ण्य इमारत पडली. बाबासाहेब ते चातुर्वर्ण्यामध्ये काही हस्तक्षेप करू शकत नव्हते. मग त्यांना वाटलं की आपल्याच लोकांना सुधरू, मग त्यांनी ते पाया काढून घेतला, आपोआप ते बिल्डिंग घसरली. हे किमया केवळ बोधिसत्व करू शकते.